दूर दूर चाराना गेलो गाईला मी घेऊन, थांब आलो रे गुलामा तुझ्या केला मी धावून. दूर दूर चाराना गेलो गाईला मी घेऊन, दूर दूर चाराना गेलो गाईला मी घेऊन, थांबालो रे गुलामा तुझा केला मी धावून, थांबालो रे गुलामा तुझा केला मी धावून. दूर दूर चाराना गेलो गाईला मी घेऊन, दूर दूर चाराना गेलो गाईला मी घेऊन, थांबालो रे गुलामा तुझा
केला मी धाव,
चुकावून नजर माझी गेली कुठं गावना, काय सांगू बायकोला मी मला आता ठावना,
काय सांगू बायकोला मी मला आता ठावना, काय सांगू बायकोला मी मला आता ठावना.
रंग तिचा काला काला शोधून मिळना, काळजीन तिच्या बावा घास काय दिलना,
काळजीन तिच्या बावा घास काय गिळना, काळजीन तिच्या बावा घास काय गिळना.
बसलो मी रघुता बाबा तुझ्या नादाला लागून, बसलो मी रघुता बाबा तुझ्या नादाला लागून, अब आलो रे गुलामा तुझा केला मी धावून, अब आलो रे गुलामा तुझा केला मी धावून. दूर दूर चाराना गेलो गाईला मी घेऊन, दूर दूर चाराना गेलो गाईला मी घेऊन, अब आलो रे गुलामा तुझा केला मी धाव, अब आलो रे गुलामा तुझा केला मी धाव, अब आलो रे गुलामा तुझा केला मी धाव, अब आलो रे गुलामा तुझा केला मी धाव.
I I I.
मला नाही खाया.
माझा असं नाही.
अरे पण मी काय म्हणतो,
हा हा हा
काय सुटला असं काय
फाकड्या
ह्याला कुठं तो
फाकड्या हा फाकड्या
आवाज कुठून येतोय र?
ये बाबा फाकड्या. हा पटकीला गावली. आ उलू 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 ये ये आ हा हा धावत ये धावत ये. हा काय वाजवतात का फोडून का? संपला संपला संपला.
अहो काय केला ह्यानं?
जरा मी थांबला ना.
मला साडून आलास.
अरे भाई हा काय काय आहे?
माझा पडला.
हा जुगलू बोलतोय.
ते जाऊन दे, इकडे ये, तू इकडे ये.
हा मी लांब
अरे मी जेव्हा हाक मारला तुला,
मोठ्यान बोल मोठ्यान बोल.
मी जेव्हा हाक मारला तुला, तू काहीतरी बोलला, स्वल्पाटलाय स्वल्पाटलाय.
हा. भावा, त्याची लई मोठी गोष्ट आहे.
काय?
मग काय सांगता सांगता सकाळपासून सांगता.
हा.
मग काय झाला, मी सकाळी फाट फाट उठला, चुली जवळ गेला आणि चोरीत बसला. हा.
चुलीजवळ चोलीत बसलास काय?
डोल डोल सकाळी आपलं डोलं चोरीत बसतात ना.
डोलं चोरलंस का मग?
मग काय झाला, सकाळी उठला फाट फाट, चुली जवळ गेला आणि चोरीत बसला डोल.
काय करतो तू? चोरलेच बसला डोले.
आणि मला चुलीच्या वैल्यावर कायसा पांढरा पांढरा दिसला.
तुला त्या चुलीच्या वळणावर पांढरा दिसला.
पांढरा पांढरा
दिसला तर मला वाटलं खिरत केला नाही तर टोप शोधता टोप नाही भेटत.
मग मग
मग काय केला, तर वैल्यावरचा पांढरा पांढरा होता ना, त्याच्यावर असा बोट फिरवला आणि तोंडात घातला.
मग हा थांब थांब.
तोंडात घातलं तर चव काहीतरी मला वेगळीच लागली,
हा
काय होतं काय नेमका?
काय माहित नाही.
मग हा
मग असा परत बोट फिरवला,
थांब जरा.
परत तोंडात घातला.
हा, काय काय पुढे बोल.
रक्ताच्या कोंबडीची शी. मग काय केला, कसा तो गेला वाड्यात गेला, गुरा सोडली, त्यांचा शान काढला, छान शेणकरीत टाकला आणि लुंगी लावून असा अंगणीत वारा घेत बसला.
हा
तेवढ्यात माझ्या काकाने आवाज दिला, बाबू. म्हणलं काय हो, ते आमच्या खोपडीवर चढशील काय सुपाऱ्या काढायला?
मग
आता मी काय म्हटलं, लुंगी घालून कसं जाणार वरती?
बरोबर आहे.
लोकांनी बघितली तर चढता वेळे मला, हा चढता वेळे मला लोकांनी बघितलं तर मी काय कुठं जाऊ?
मग तच मी म्हणतोय.
मग काय मी नाही बोलला. तर मामाची काकाची पोरं आली,
मग
हा
काका काका चढा चढा जरा आम्हाला सुपारी न्यायचे. तर मी काय केला, सुपारीच्या झाडावर चढला, सरा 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 सगळ्या सुपाऱ्या सगळ्या सुपाऱ्या इकडच्या तिकडच्या इकडच्या तिकडच्या इकडच्या तिकडे सगळ्या सुपाऱ्या खाली टाकल्या.
हा सरा सरा
त्या पोराने बाई जमवली जमवली. मी असा खोपडीवर असा राहिला, पाय दुखत आला तर.
तू असा आहे
होय होय. ती खाली पोरा म्हणतात, काका काका त्या बघा सुकलेल्या सुपाऱ्या दोन हलतात आहे.
हा हलताय हलताय.
जरा मी विचार करी,
हा
वेगळे होते ना?
होय नाही, जरा मी विचार करी, एवढ्या सगळ्या सुपाऱ्या चांगल्या ताज्या ताज्या टवटवीत,
तू विचार.
हा,
त्या घालून दोन सुपाऱ्या कशा काय दिसतात
त्या दोनच सुकलेल्या दिसल्या.
सुकलेल्या? आणि वरून पण म्हणतात, वरून त्यांच्यावर झाप आलाय.
हा हा बाबा.
मला काय, मी बाबा स्वतः इकडे तिकडं, मला काय सुपारी दिसणार नाही.
हा
ती खाली पोरं म्हणतात आहे, ता बघा झाप आला, ता बघा झाप आला, हलतात आहे हलतात आहे.
झाप पण आणला.
हलला ना अशा म्हणी.
हा मग
मी म्हटलं मी खाली उतारतो, खालून बघतो, मग काय तर मी काय तर करीन. खाली उतारला, पोरांना मध्ये आता दिसत आहे नाही नाही, आता कशा येणार दिसत याला सुपाऱ्या?
हा गेला कुठं मग?
परत वरती चढला मी आणि असा राहून बघितला, आणि दिसत आहे तर
परत वर.
आता काय डोका चालला नाही. सुपाऱ्या सुक्या सुपाऱ्या गेल्या कुठं
मी काय म्हणतो, तू खाली असलास का पोरांना दिसायच्या?
दिसत नाही.
वर चढलास?
वर चढाई दिसायच्या.
पोरांना दिसेना, मला नाही दिसेना. मग त्याला काय म्हटलं, भावा तुम्हाला दिसतं तर ठीक आहे, मग एक मोठी गरकू घेऊन या
हा
हा हा
आणि खालूनच वडा. सुपाऱ्या त्या सुकलेल्या मला दिसत नाही, मी काय करणार?
चढचढीत काढा.
मग त्यांना गरकू आणायला, त्यांना गरकू आणायला पाठवली.
मग पोरांना काय केली?
हा
तेवढ्यात बसावर तुमचा आवाज आला.
हा
पण तुम्हाला आतापर्यंत समजला नाही, ते सुपाऱ्या गेल्या कुठं?
हा तिने काढली नसते ना ती समजली असते.
नाही
कुठल्या होत्या त्या?
नशीब त्या पोरांना गरकी सापडली नाही.
मग
अरे लय वांदी झाली असती.
तुम्हाला माहिती आहे तुला सुपाऱ्या?
माहिती समजला आम्हाला.
बस सावरीपर्यंत झालं सगळं.
माझं सोड रे, तुझं काय?
अरे हे नशीब तेव्हा नेमकी मी हाक मारला.
नाही तर याच्या सुपाऱ्या गेल्या.
माझा धड पाडलं नसतं.
अरे सगळंच गेलं असत.
तुला का उशीर झाला?
हा तू आलास पुढे नाचत, मागे केवढा वाद झाला माहितीये का तुला?
मग
हे नुसते भांडण आहे.
काय झाला काय?
त्याला काय हे सांगू
जा खाली जा.
त्यांना नको सांगू, इकडे आम्हाला सांग काय झालं तर.
अशी उचलतील आणि भात टाकतील ना तेव्हा समजेल.
तू जबरदस्त ती काढून इकडे ये ये. मग
तुला सांगू काय?
मला सांग,
मला वाटतं ह्याला.
यांना काय करायचं? मी मेलो.
अरे भाई झालं कसं माहितीये, लय मोठी भांडणं.
कसली?
अरे तर काय झालं,
हा
माझी गाय ना रे गेली.
चांगलंय की
मग ते भांडणं कसली?
अरे गाय आले म्हणूनच मोठी भांडणं झाली.
अरे पण का?
अरे राजाची आणि सर्जाची माझी गाय आली म्हणून लय मोठी भांडणं झाली.
आता तुझ्या बाजूला राहतात त्यांची का भांडण, तुझी काय आली?
अरे तर बाजूला नाही राय, तर माझं दोन बैल आहे.
मग तुझं दोन बैल,
होय माझं दोन बैल आहे.
हा
त्यांचा काय संबंध?
तर झालं असं,
हो का?
हा माझा राजा आणि हा माझा शंकरी.
अय्य अय्य थांब, अय्य थांब, अय्य थांब र.
हा कोण?
हा
अय्या कुठला बॉट तू मध्ये मोडला दात समजत नाही मला.
मोठा मोठा मूड.
अय्या अय्य अय्य हा अय्य
अरे हा काय दाखवतोस तुला समजतं काय?
अय्या थांब र. अय्य अय्य हा अय्य अय्य बघितलं.
हा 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 माझा राजा आणि हा माझा शंकर्या.
हा तुझा राजा, हा तुझा शंकर्या.
मग हा कोण?
हा लपलाय टाकून खाली.
ती माझी गाय, ती आता वाड्यात आहे.
अच्छा ही तुझी गाय म्हणजे ती आली ती.
अरे बालच झाली, मग बालच झाली ती, ती वाड्यात आहे.
हा बालच झाली ती, बालच झाली. हा ती वाढत आहे.
अरे त्याच्यावरनं लय मोठी भांडणं झाली या दोघांची.
आता ही वाढत गेली, आता राहिलं दोन.
माझी वालीला घालू
हा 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 या पुढं बोल, पुढं बोल.
दोन दोन
हा
हय बघ,
हा माझा राजा, हा जातो नांगराच्या शर्यतीला.
हया राजा गेला, हया काय राहिला? अय्या तू काय तर सांग ना. अय्या गेला मग अय्या राहिला ना.
तू कशाला दाखवतोस तुझा?
मी दाखवू नको, मग मी दोनच ठेवता.
हा हा जातो
दोनच ठेव.
हा अय्या गेला नांगराच्या शर्यतीला.
नांगराच्या शर्यतीला आणि हा शंकर्या जातो छकड्याच्या शर्यतीला.
हा छकड्या जातो कोणाच्या शर्यतीला?
छकड्याच्या शर्यतीला.
छकड्याच्या शर्यतीला गेला.
हा
म्हणजे ह्ही गाय म्हणजे तुझं दोन बोय तो पण गेलं.
हा गेले. मग हो काय म्हणी, आम्ही दोघ जण बाहेर असताना ही बालच झाली कशी?
हा
मेन विषय हाय.
ना मी काय म्हणता, हय दोन बॉय
हा हा
हे
आणि याच्यात येत नाही रे. हय दोन बॉय, हया गेला तिकडं, हया गेला तिकडं शर्यतीला, मग राहिला कोण?
आजू काय ह्यांचं? हा हा
माझ्याकडे काय बघता?
तूच राहिलाय.
त्याला गावलं. पुढं काय झाला?
हा काय म्हणी?
अरे तुझं अय्या अय्या कशाला अय्या, काय तर तोंडात बोल ना.
हा
अय्या बघितलं, आया
हा सोड ना जरा.
काय करू?
अगं सोड, अरे तोच आहे, घे पकड.
मी पकडला कुठं?
लय बोलायला लागलाय, मी सांगतोय ना.
अरे लय बोलू नको, जो पाहिजे असेल तो खोबरा खा.
माझा
बघ
उचल.
हा तू सांग पटापट, सांग काय तर.
हा बघ,
अरे काय
अरे हा माझा कपडा सुकवायचा आहे.
गांडू
हा याच्यावर कपडा पण सुकतो आणि वारा पण लागतो.
कसा
काढ काढ, चुकलं पण.
कपडा कुठलं?
हा
हा
तर झालं असं.
हा
हा
याचा काय करू तुझा आता? हय हा बघितलं, हय हय गेला सिरियतीला, हय गेला
हा
अरे याची बोटा साकून टाकली कोंबड्यासारखी बघ.
तिकडं, हय काय पुढं काय?
ही माझी गाय, हा माझा राजा, हा आणि हा माझा शंकर्या.
हई तुझी गाय, हा राजाचा गेला तिकडं, हा शंकरा गेला शर्यतीला.
मग उरला कोण?
हो हय लपून ठेवला मग कसं दिसतं? अय्यो
अरे ह्याच्यावर सगळा जुगाड केलाय मी पाठी.
हय्या को
हो दोघ जण गेलं ना बाहेर की तुझा बैल आहे बघ.
हा माझ्या बैलाचं काय का बोलू नको, माझ्या बैलाचं काय त्या?
माझ्या तर येवच नको.
अय्या तुझं बैल अय्या जातात, अय्या बैल अय्या जातात, अय्या भैया आणि माझा बैल अय्या.
अरे गे, अरे
अय्या तुम्हाला अय्या अय्या गेला, अय्या गेला, अय्या गेला आणि अय्या आला.
अय्या तुझाच अय्या.
अय्या अय्या
हा तुझा बैल
मग सुनाला घरी येऊन यायला पाहिजे बाबा. झाला तुला चांगला बोलू मग झाला नाही
झालंय झालंय.
तुला जाऊन येवण्यासाठी अय्या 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 भैया भैया बोल.
ती बालक झाली कशी ते सांगितलं नाही.
राहू दे बाजत बिजत.
ह्याचाच बैल नाही सोडायचो वाडी आहेत माझ्या, मला दूध खायचं आहे ना.
हा
पण ह्याचा बैल नाही डेअरिंग, ह्याला माझ्या गायवर चढला आणि माझ्या गायला बालक केला.
हा
त्याचा बैला मग नंतर होता
पुढं बोला.
आम्हाला बोलवलं कशाला माहित आहे का?
इकडे
कशाला बोलवली?
गौतमी मथुरेच्या बाजार चालले आहेत, त्यांना अडवायचं आहे.
हा वा रे वा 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 वा.
झालं काय वाट लावली.
मागल्या टायमाला पण असं आम्हाला बोलवली आणि दही दूध खाल्ला तुम्ही.
आता तुम्ही का
काय सुचलंय तुला राखू शकत नाही म्हणून.
खायला भरपूर आहे, हाय आहे भरपूर आहे, खायलाच पाहिजे ना,
काय म्हणतो
हा चला तर मग चला
भरपूर आहे.
चला तर
जायचं. सगळे रेडी तयार आहे?
चला तर.
माझा
चला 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 चला.
इकडून जायचं काय?
हा आणि ऐका, आपण काहीतरी युक्ती करूया त्यासाठी.
करूयाच.
गवळणी कशा अडकवायच्या या मी तुम्हाला माग सांगता.
हा माग चल जाऊया, इकडून जाऊया.
चला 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 इकडून जाऊ. चला चला.